मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
पोलीस अधिकाऱ्यांकडून सातपूर यात्रा उत्सव मिरवणूक मार्गाची पाहणी. नाशिकच्या सातपूर भागातील भवानी माता जत्रा उत्सवाच्या कार्यक्रम स्थळाची आणि श्री गणेशा मिरवणूक मार्गाची नाशिक पोलीस प्रशासन आणि सातपूर मनपा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष पाहणी करण्यात आली. यावेळी नाशिक उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नरावडे, वाहतूक पोलीस अधिकारी आणि सातपूर मनपाचे विभागीय अधिकारी, महावितरणचे अधिकारी, विद्युत विभागाचे अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सातपूर गावातील निगळगल्ली, शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई, सातपूर कमान, बारा गाड्या जत्रा मिरवणूक परिसर आणि भवानी माता परिसर आदी ठिकाणी हा पाहणी दौरा करण्यात आला. याविषयी अधिक माहिती नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. या प्रसंगी सातपूर गुढीपाडवा यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, शिवाजी भंदुरे, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, लक्ष्मण घाटोळ, मायाताई काळे, भिवानंद काळे, बाळा निगळ, पद्मराज काळे, अनिल मौले, सुनील मौले, सचिन घाटोळ, गणेश निगळ, पद्मराज काळे, विकास दळवी, प्रकाश मौले, संजय निगळ, सुनील निगळ, दादा निगळ, सागर निगळ, कृष्णा बंदावणे, चेतन निगळ, मंगेश निगळ, कैलास निगळ, रवींद्र काश्मीरे, सुनील निगळ, कृष्णा घाटोळ, संजय निगळ यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार समितीचे उपाध्यक्ष श्री सुनील हिरामन शेठ मौले यांनी मानले.
सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बारा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्या बरोबर एम एस सी बीचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठे कुठे लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पाडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
मॅडम, या रूटवर आपण जो रूट काढला त्यामध्ये अतिक्रमणाचा विषय असेल, रस्त्यांचा असेल आणि ट्रॅफिकचा असेल, या संदर्भात आपण अधिकाऱ्यांना काय सूचना देणार आहे?
याबाबत सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. ह्याची पोलीस स्टेशन स्तरावरती देखील मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये याबाबत माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई सुरू झालेली आहे.
गुढीपाडवा, चैत्र पौर्णिमा येत्या तीस तारीखपासून नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष सुरुवात होती. बळीराजा म्हणजे सर्व शेतकरी बंधूंचा हा मराठी वर्ष असतं. इथून सर्व शेतकरी बंधू सर्व नवीन वर्षाचा शुभारंभ तीस मार्च चैत्र पौर्णिमा ह्या वर्षा तारखेपासून करीत असतात. या निमित्ताने आमच्या सातपूर यात्रा, बारा गाड्यांची यात्रा फार मोठी प्रमाणात, देवीची भवानी माताची यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरली जाते. आत्ताच.
सुमारे सतराशे साठ वर्षापासून या सातपूर गावचं जे ग्रामदैवत आहे भवानी माता मंदिर, भवानी माता देवी या देवीची यात्रा पाडव्यानिमित्त या सातपूर गावामध्ये भरत असते. त्या निमित्ताने एस I हॉस्पिटलच्या समोर बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम देखील आयोजित केलेला असतो. आणि तसेच आपल्या सर्व ग्रामस्थ व यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने यावर्षी देखील आपण उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती शौर्यगाथा एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील त्यांची शौर्यगाथा हा पवारचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि तसेच तीस तारखेला आपण एस I ground समोरून बारा गाड्याची यात्रा त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. आणि या पश्चिम परिसरातील सर्व लाखोच्या संख्येने महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, बालगोपाळ असेल, ते त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्या बारा गाड्या पाहण्यासाठी लोक आवर्जून येतात. खूप मोठी गर्दी देखील ते लोक करतात आणि खूप मोठी अशी यात्रा या सातपूर गावात भरते. तर दुसऱ्या दिवशी एकतीस तारखेला या ठिकाणी एस I ground या ठिकाणी खूप अशी विराट कुस्त्यांची दंगल देखील आपण या ठिकाणी आयोजित केली आहे आणि नामवंत पैलवान या ठिकाणी हजेरी लावतात आणि चांगल्या प्रकारचे बक्षीस देखील या ठिकाणी आपण ठेवतो. तरी मी परिसरातील सर्व पैलवानांना विनंती करतो की या ठिकाणी येऊन तुम्ही तुमचं कौशल्य दाखवून बक्षीस पटकावं अशी मी आमच्या सर्व सातपूरकरांच्या वतीने विनंती करतो. आणि आपल्या न्यूज मार्फत ही सर्वीकडे न्यूज देऊन चांगल्याच पद्धतीने यात्रा कशी होईल अशी मी तुम्हाला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि निगळ परिवाराच्या आयोजनाने जो आपला भवानी माता यात्रा उत्सव जो आपण संपन्न करतो तो आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काल आपली शांता कमिटी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये आपले D C P Raut madam, A C P Deshmukh sir यांची उपस्थिती महत्त्वाची होती. तसेच आपले सातपूर पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलावडे साहेब ते पण उपस्थित होते. तसेच सर्व अधिकारी उपस्थित होते, कर्मचारी उपस्थित होते. आज या ठिकाणी पाहणी दौरा होता. त्या पाहणी दौऱ्यामध्ये मॅडमनी सरांनी पूर्ण पाहणी पाहणी केली आणि ज्या काही काही गोष्टी शक्य असतील त्या लवकरात लवकर पूर्ण करतील याची शाश्वत दिलेली आहे. तसेच मी मॅडमच्या आणि सरांचे सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं व यात्रा कमिटीच्या वतीनं खूप आभार मानतो. असेच त्यांचे सहकार्य आम्हाला लाभते लाभेल आणि त्यांना यात्रा कमिटीच्या वतीने विनंती करतो, ही यात्रा बघण्याकरता आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार यावा ही विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.